वाकवावं लागेल ते नळी. वाकवावं लागेल अशी जरा तापवून.
कमी करायला एवढं कमी करायला.
हा. तशी नाही ठेवायची ती.
काय काय
हा. आणि खाली ग्लास आहे का? हा. खाली ती बारका ग्लास एखादा ठेवायचा त्यातला.
थांब रे.
नाही तर एखाद्या बॉटलच कट करून न्यायचं खाली ठेवाय. लाईक डन, धन्यवाद. जेवण झाले का माऊली? नाही झालं अजून, जेवायचं आता थोड्या वेळाने. ते आले नाहीत अजून, येतील आता, येते ते वाटणे आहेत. मग सगळ्यांनी बरोबरच खायचं. आज उपास आहे सगळ्यांचं. तुमचे व्हिडिओ खूप छान, क्या बात आहे. कशाच व्हिडिओ छान? कोण बघत नाही, काय नाही बघत नाहीत, लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत, आणि कशाचे छान आहेत? सागर सोलंकी, हॅलो सागर, बोल. केलंस का फराळ? जेवण केलं का वय? नाही नाही, करायचं आता थोड्या वेळाने. तू केलंस का सागर? हो का? उपास आहे का सागर? खिचडी खाल्ली होय? बर बर बर. तुम्हाला काय आहेत द्राक्षे बिक्षे घरचे? चिक्कू. जरा मी गडबडीत आहे, पुन्हा भेटूया, राग मानू नका. ओ चालतंय चालतंय, सगळेच आजकाल गडबडीत आहेत आमच्या चॅनलवर. जाऊ द्या, नाहीतर थांबलो असतो. बर बर बर. सगळ्यांनाच घाई आमच्या चॅनलवरनं पळून जायची. काय करणार आम्ही तरी? आणि सगळ्यांनाच घाई आहे, दोन मिनिटं सुद्धा कोण थांबत नाही. लाईक करतो, कर कर बाबा कर. सागर बाळा कर, खास तुमच्यासाठी. हो का? बर बर, कर कर. डान्स छान करतो सागर तू. व्हिडिओ भारी भारी व्हिडिओ असतात.
मेरी प्यारी माऊली, तसे नाही हो. मी जरा एक ठिकाणी आलो आहे, रील बनवत आहे म्हणून माऊली प्लीज. बर बर, चालते चालते चालतंय. पण तुमचंच नाही सांगत हो, सगळ्याच सांगते. घाईतच असतात सगळे. आमच्या लाईव्हवर दोन मिनिट पण कोण थांबत नाही. बरं, हा कोटवरचे छान छान सागर, छान व्हिडिओ. कोट घातलेले होय? हो, छान छान छान. रितेश दादा, गरीबाच्या लाईव्हवर कोण थांबत नाही आता. व्हिडिओ कोण बघत नाही, लाईक पण कोण करत नाही. पाचशे सबस्क्राईब. हा, अभिनंदन केलं ना मी तुझं सागर. हा, तू बघितली नाहीस का? कमेंट केली की मी तुला. छान छान, चांगली वाढायला लागले तुझे सबस्क्रायबर. सबस्क्रायबर छान वाढायला लागले तुझे, चांगले व्हिडिओ चालायला लागले. टाकत जा आपले फोटो. टाकला, हा टाकला, मी बघितला. क- ह्याला टाकला होता पोस्टला बी बघितला. दोनशे वॉच टाइम. हा, छान आहे, छान आहे, चांगला झालाय. नमस्कार मावशी, नमस्कार. गाडे फॅमिली नमस्कार. या सर्वांनी माऊलीला सपोर्ट करा सर्वांनी. कशाचं कोण सपोर्ट करेना, काय करावं? माऊलीच गायब होणार आता युट्यूबवरून एका दिवशी राग आल्यावर. कुणाला भेटणार नाही, काय नाही, सगळं बंद करणार. नाही झालं, नाही झालं. तुमचं झालं का? नाही झालं, नाही झालं. आज उपास ना, चाललंय सुनबाईचं खिचडी हे बनवते, रताळ आमटी. सकाळी खिचडी बनवलेली, आता म्हणलं रताळी बनव. लाईक, धन्यवाद. रितेश दादा कुठं गेलाय व्हिडिओ काढायला? रील बनवायला कुठं गेलाय? मंदिरात.
गप्प बस.
या युट्यूब मुळे माणसाला टेन्शन येतंय माहितीये का? टेन्शन, लय टेन्शन येतंय, माणूस ह्याच्यात जाईल. अवघड झालेलं आहे, बेकार. एवढं असं वाटतंय कष्ट करून तरी काय फायदा ना, एवढे व्हिडिओ टाकून तरी काय फायदा. एवढे चांगले चांगले व्हिडिओ टाकले पण त्याला तरी पण व्ह्यूज येत नाही, कोण बघत नाही. काय चाललंय काय माहित.
पेन्सिल पिलाय का बस लागते ती. तुम्हाला काय बघू काय
हा कोण घेतलं का?
बरोबर काढा.
काय काय ठेव ना खाली. ब्लाऊज पीस पासून साडी शिवली आहे बघा गुढीला, कशी झाली सांगा. हे बघा ही साडी शिवली, ही बांधायला शिवली आणि ही वर आहे ना ती ब्लाऊज पीस तयार केले, त्यात ओटीचं सामान घालायचं. आता उद्या पुढे पूर्ण व्हिडिओ टाकील त्याचा, साडीचा काढलाय व्हिडिओ. कशी झाली सांगा, मग शेअर करा माझा व्हिडिओ जरा. कशी झाली साडी सांगा, उद्या व्हिडिओ टाकील उद्या. एका ब्लाऊज पीस पासन फक्त केलंय, ती किती ऐंशी सेंटीमीटर असते ब्लाऊज पीस, तेवढ्यातच बनवली मी ही साडी. अजून हा बघा ब्लाऊज पीस बनवलाय आणि ब्लाऊज पीसलाच आत ओटी टाकायला केलंय. कशी झाली सांगा साडी. पहिल्यांदा शिवली मी, प्रयत्न केला शिवायचा. लेस फक्त लावली बघा इकडे लावलेली.
मामा ते बाहेर कसं कापते.
या थोड्या वेळ या.
मामा.
बोला.
काय केलं? काय नाही केलं.
नको.
Bye bye. थांब ना, बघू दे ना, कुठे गेलं?
ठीक आहे.
थांब ना.
काय बोल बोल ना. पाणी येते काय ना? पाणी येते.
थांब ना जरा.
बोलतय का नाही कोण? बोला की, कमेंट करा.
ह्यांच्याकडे टाकल्यावर करायला नाही मग.
करू का बंद नाही तर लाईव्ह?
तुम्ही एक लांबडा कप खाल्ला, लांबडा कप खाल्ला. मग मी हे भरलं.